नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच भाज्या अशा असतात की त्यांना स्वतःची अशी टेस्ट असते, पण त्यामध्ये जर आपण भरपूर असे वेगवेगळे मसाले वापरले तर त्याची मूळ टेस्ट निघून जाते आणि खूप असे मसालेच लागतात. म्हणून आज आपण मोजक्याच अशा मसाल्यामध्ये भरले वांगे आणि तेही पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भरले वांगे तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण तयार करूयात. पाव वाटी खोबरे, आठ ते दहा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक काडी प कढीपत्ता घालून छान असे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. पहा, आपले वाटण तयार झालेले आहे. आता मी येथे पाच वांगी घेतलेत. वांगी ही खूप प्रकारचे असतात, पण खायला खूप छान लागते अशा प्रकारचे वांगे. अशा प्रकारचे वांग्याचे भरले वांगे किंवा खारे वांगे खूप छान लागते. थोडंसं हिरवट आणि थोडंसं जांभळट अशा प्रकारचे वांगे असते, ते खायला खूप छान असते. पूर्णपणे जांभळे असते ते वांगे खायला खूप काही छान लागत नाही. ही वांगी थोडीशी काटेरी असतात, म्हणून आपण ह्याचे काटे काढून घेऊयात आणि अर्धवट देठही कट करूयात. याचे सर्व देठ कट करायचे नाही, अर्धेच देठ कट करायचे. अजून एक दुसऱ्या प्रकारचे वांगे असते, ते थोडेसे पांढरट आणि हिरवट असते, तेही खायला खूप छान लागते. आता हे मधून असे कट करूयात, थोडेसेच कट करायचे. पहा, एकदा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि एकदा अशा पद्धतीने कट करायचं आणि मधून थोडेसे पाहून घ्यायचं की याच्यामध्ये थोडंसं खराब आहे का. कट करून झाले की ही कट केलेली वांगी पाण्यामध्ये ठेवायची. पाण्यामध्ये ठेवले की वांगी ही काळी पडत नाहीत. पहा, आपले सर्व वांगे कट करून झालेले आहेत. आता आपण वांग्यामध्ये मसाला भरण्यासाठी वांगी पाण्यातून काढून घेऊयात. आपण जे वाटण तयार केले होते त्यातील एक चमचा वाटण मी वांग्यामध्ये भरणार आहे. बाकीचं उरलेलं वाटण हे आपण वांग्याची भाजी तयार करताना वापरणार आहोत. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेऊयात. हा कूट थोडासा जाडसरच घ्यायचा, खूप असा बारीक करायचा नाही. एक पाच ते सहा चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. एक छोटा चमचा गरम मसाला, हा गरम मसाला मी घरीच तयार केलेला आहे. आणि थोडेसे काळं तिखट घालणार आहे. अगदी थोडेसेच वापरणार आहे, कारण भाजी करताना मी परत तेलामध्ये सुद्धा याच तिखटाचा वापर करणार आहे. चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद घालूयात आणि यामध्ये आता थोडेसे पाणी घालून आपण हे ओले करून घेणार आहोत. खूप असे पातळ करणार नाही, आपल्याला वांग्यामध्ये भरता येईल एवढाच आपण हा मसाला ओला करून घेणार आहोत. आता आपण कट केलेल्या वांग्यामध्ये भरपूर असा मसाला भरून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, जेवढा आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरता येतोय तेवढा आपण मस वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. त्यामुळे वांगी चवीला खूप छान लागतात.
पहा, आपण पारंपरिक पद्धतीने भरले वांगे करत असल्यामुळे येथे आपण जास्त कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही. जर आपण जास्त मसाल्याचा वापर केला तर भाजीला मसाल्याचीच टेस्ट येते आणि मूळ वांग्याची टेस्टही निघून जाते. सर्व वांग्यामध्ये आता आपला मसाला भरून झालेला आहे, तरीही आपला मसाला शिल्लक आहे. हा मसाला आपण परत वापरणार आहोत.
आता एक
एका गॅसवरती एक कढई गरम करून त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेऊयात. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान कडकडल्यानंतर एक चमचा जिरे घालूयात आणि थोडासा कढीपत्ता घालूयात आणि आपण तयार केलेले जे वाटण होते ते वाटण घालूयात. वाटण थोडेसे जाडसरच ठेवायचे आणि हा सर्व मसाला हा मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा. तेलामध्ये छान असा मिक्स करायचा. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आणखी थोडेसे काळे तिखट घालायचे, तेही तेलासोबत मसाल्यासोबत छान असे परतून घ्यायचे. आपण अगोदर थोडेसे वांग्यामध्ये मीठ घातले होते, त्यामुळे आता आपण ह्या मसाल्यापुरतेच थोडेसे अगदी मीठ घालणार आहोत.
आणि.
यामध्ये आता आपण भरलेली वांगी घालूयात आणि ही तेलासोबत छान अशी मिक्स करून घ्यायची. एक दोन मिनटं छान अशी वांगी तेलामध्ये परतले की यामध्ये आपण पेलाभर पाणी घालूयात, म्हणजे वांगी ही छान शिजली जातील. त्यासाठी आपण थोडेसे पाणी घालणार आहोत. आणि जो आपण वांग्यात भरून शिल्लक राहिलेला जो मसाला होता तो या वांग्यावरती ठेवायचा, म्हणजे खाली तो तळाला चिकटणार नाही. ह्या मसाल्यामध्ये शेंगदाण्याचे कूट असल्यामुळे हा मसाला लवकर करपला जातो, त्यासाठी आपण हा मसाला वांग्यावरतीच ठेवणार आहोत. पाच ते सहा मिनटं वांगे शिजण्यासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. पाच मिनटं झालेले आहेत, वांगे शिजले का नाही ते पाहूयात. गॅस हा आपण पूर्णपणे कमी केलेला आहे. आता हा मसाला आपण यामध्ये मिक्स करूया, कारण आपण अर्धवट वांगी शिजवून घेतलेत, त्यामुळे आता आपण हा मसाला मिक्स करू शकतो, कारण वांगे फार शिजलेले नाही आहे, थोडेसे शिजले गेले आहेत. आता आपण आणखी थोडा वेळ हे झाकून ठेवणार आहोत. परत एकदा आपण झाकण काढून पाहूयात. पहा, मस्त असे वांग्याला तेल सुटले आहे. आता थोडेसे हे मिक्स करून घेऊयात आणि वांगे शिजले का नाही ते पाहूयात. पहा, वांगे शिजले गेले आहे. खूप असे जास्त शिजवायचे नाही, खूप असे मऊ करायचेही नाही. वांगे खूप छान शिजले गेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. काही जणाला खूप असे मऊ शिजलेले वांगे आवडते, काही जणाला अर्धवट शिजलेले वांगे आवडते. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही शिजवू शकता. येथे खूप काही आपण मसाले वापरले नाहीत, खूप कमी मसाल्यामध्ये हे वांगे आपण छान असे तयार केलेले आहे. खूप कमी साहित्यात भरले वांगे आपले तयार झालेले आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.